नमस्कार, मी अवलिया प्रवासी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एस टी महामंडळाने आपल्या तिकीट दरामध्ये पंधरा टक्के भाडेवाढ केली आणि सर्व प्रवासी वर्गाला हा दुःखद असा धक्का दिला. ॲक्च्युली ही भाडेवाढ ही अचानक होत नसते. या भाडेवाढीचं गेल्या अनेक महिन्यापासून प्लॅनिंग चाललं होतं. आता ही भाडेवाढ नेमकी कशी झाली, कोणत्या कारणामुळे एस टीची भाडेवाढ होती आणि ही भाडेवाढ होत असताना एस टीचं पाठीमागे झालेली दोन भाडेवाढ ही पाचच्या पटीत असताना आत्ता नेमकं एकच्या पटीमध्ये ही भाडेवाढ का करण्यात आली आणि या भाडेवाढीमुळे खाली प्रवाशांना आणि वाहकांना कोणत्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनलवरती आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एस टीची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अर्थातच नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यामध्ये एस टी महामंडळाने चौदा पॉईंट सत्त्याण्णव अर्थातच पंधरा टक्के ही आपल्या तिकीट दरामध्ये भाडेवाढ केली आणि ही मोठी भाडेवाढ प्रवाशांना काही पचली नाही. हे जरी खरं असलं तरी यातला दुसरा मुद्दा म्हणजे दरवेळी पाचच्या पटीमध्ये असणारी ही भाडेवाढ आता पुन्हा एकच्या पटीमध्ये का केली याचा त्रास हा सर्वसामान्य प्रवासी आणि सर्वात जास्त वाहकाला होऊ लागला. मुळामध्ये एस टी महामंडळाची भाडेवाढ ही ही नुसतीच भाडेवाढ नसते, तर त्या पाठीमागे काही घटक असतात. यामध्ये मग एस टी महामंडळाचा जो एकंदरीत वाढणारा खर्च आहे, यामध्ये कर्मचाऱ्यांचा पगार असेल, त्यानंतर स्पेअर पार्ट्स असतील, डिझेलचे दर असतील, ही ही जी महत्त्वाच्या प्रामुख्याने गोष्टी आहे ह्यामध्ये जर का वाढ झाली तर एस टी महामंडळामध्ये हे जे तिकीट आहे हे तिकीट वाढवण्याचे अधिकार महामंडळाला असतात. महामंडळ एक स्ट्रक्चर तयार करतं की भाडं किती भाडं वाढलं पाहिजे, किती टक्क्यामध्ये भाडं वा वाढलं पाहिजे आणि त्यानंतर जे राज्य परिवहन प्राधिकरण आहे त्यांना हा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पाठवला जातो. आता महामंडळ गेल्या अनेक दिवसापासून म्हणतंय की हा प्रस्ताव रेडी होता आणि या सर्व इलेक्शन या सर्व गोष्टी होत्या, त्यामुळे राज्य परिवहन प्राधिकरणाकडे हा प्रस्ताव तसाच पडला होता आणि हा प्रस्ताव नवीन वर्षामध्ये मान्य झाला आणि भाडेवाढ झाली. त्यामुळे एकदम भाडेवाढ झाली असं म्हणता येणार नाही, पण तरी देखील शेवटची जी भाडेवाढ आहे जी दोन हजार एकवीसला झाली त्या दोन हजार एकवीसपासून दरवर्षी होणारी भाडेवाढ ही कुठेतरी थांबली होती आणि त्याचा फटका आत्ता एकदम ज्या भाडेवाढीमुळे बसलेला आहे आणि तो दिसून आला. नाहीतर दरवेळी तीन टक्के पाच टक्के अशी भाडेवाढ होते. त्यामुळे जर का एकवीसला शेवटची भाडेवाढ झाली, त्यानंतर बावीस तेवीस चोवीस या तीन वर्षात पाच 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 टक्क्यांनी होणारी भाडेवाढ ही आता एकदम झाली, त्यामुळे ती प्रवाशांना एकदम ती पचनी पडली नाही. नाहीतर दरवर्षी जेव्हा भाडेवाढ होते तेव्हा प्रवासी काहीच बोलत नाही, कोणत्याच बातम्या येत नाही, कारण की प्रवासी एक्सेप्ट करतो की एस टीचा जो प्रवास आहे तो सुरक्षित आहे, सुखकर आहे. पण एकदम जेव्हा पंधरा टक्के भाडेवाढ होते, आता जर का आपण तिकिटाचे जर का दर पाहिले तर ते खूप जास्त आहे. त्यामुळे प्रवाशांनीसुद्धा याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. मग जरी महिलांना पन्नास टक्के सवलत असली, ज्येष्ठांना पन्नास टक्के सवलत असली तरीसुद्धा ती भाडेवाढ ही प्रत्येक घटकाला सोसावी लागते. त्यामुळे थोडासा नाराजीचा सूर हा प्रवाशामधून आलेलाच आहे. यानंतर यातली दुसरी बाजू म्हणजे ज्या काही भाडेवाढी पाठीमागे झाल्या, मग दोन हजार अठराची आणि दोन हजार एकवीसची. दोन हजार अठराला तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी ही भाडेवाढ करत असताना एक एक सुंदर असा बदल केला होता की जे रँडम तिकीट असतात, म्हणजे एकवीस रुपये असेल, बावीस रुपये, तेवीस रुपये, सत्तावीस रुपये असं जर का असेल तर ते सुट्ट्या पैशांचा खूप प्रॉब्लेम होता. अनेक वाहकांच्या तक्रारी तत्कालीन परिवहन मंत्र्यांना गेल्या आणि त्यांनी पाचच्या पटीत करण्याची सूचना केली. त्यामुळे दोन हजार अठराला जी भाडेवाढ झाली ती पाचच्या पटीमध्ये पहिली भाडेवाढ केली गेली आणि त्यानंतर दोन हजार एकवीसला जी भाडेवाढ झाली पुन्हा ती पाचच्या पटीतच कॅरी फॉरवर्ड करण्यात आली होती. आता दोन ज्या भाडेवाढी आहेत त्या पाचच्या पटीत आलेल्या असताना आणि सर्वांना सोयीचं असताना आत्ता जी दोन हजार पंचवीसला जी ही भाडेवाढ झाली ही पाचच्या पटीत का केली नाही याबद्दल मलासुद्धा प्रश्न पडतो की इतकं सोपं सुरू असताना अचानक ही भाडेवाढीचं सूत्र का बदलण्यात आलं. आज बी एस टीमध्ये सुद्धा पाहिलं तर पाचच्या पटीत तिकीट आहे, ए सी बसचं तिकीट हे एक रुपयाने महाग आहे, पुण्यामध्ये पी एम पी एम एलमध्ये सुद्धा पाचच्या पटीमध्ये तिकीट आहे. त्यामुळे हे जेव्हा कॉर्डिनेशन खूप चांगलं होतं तेव्हा हे बदलण्याचं प्रयोजन नेमकं कोण करतं याचं गणित मलासुद्धा अद्याप सुटलेलं नाही आहे. त्यामुळे ज्या गोष्टी कठीण आहेत त्या आपण सोप्या करतो आणि पुन्हा सोप्यातून आपण कठीण करतो का, हा प्रश्न आता महामंडळाने स्वतःला विचारला पाहिजे. जरी यू पी आयचे ट्रान्झॅक्शन वाढवायचे असतील, यू पी आयचं पेमेंट लोकांना आणि वाहकांची सवय लावायची असेल तरीसुद्धा असा बराच वर्ग आहे जो आज पैशाने तिकिटे काढतो. त्यामुळे आज सुट्ट्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम कमी करण्याच्या दृष्टीने महामंडळाने मला असं वाटतं की हा फेरविचार करायला पाहिजे. आता ही भाडेवाढ व्हायला पाहिजे की नाही याबद्दल बरीच मतांतरं आहेत, विरोधी पक्ष यावरती बरेच बोलत आहेत आणि सत्तेत असणारी जी काही राजकारण मंडळी आहे ती या भाडेवाढीचं समर्थन करतायत. असं जरी असलं तरी एक प्रवासी म्हणून, एक एस टी प्रेमी म्हणून भाडेवाढ व्हायला पाहिजे याचं मी समर्थन करतो, कारण की बऱ्याच गोष्टी आहेत, एस टीचे अनेक पैलू आहेत, त्याचा जो खर्च आहे तो दिवसेंदिवस वाढतो. आपण सुद्धा बाहेर कोणती खरेदी करत असताना अनेक गोष्टींचे दर नकळत वाढतात, ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे एस टीची वाढ ही जरी समर्थनीय असली तरी ती भाडेवाढीला काहीतरी एक प्रमाण असलं पाहिजे, या प्रामाणिक मताचा मी आहे. एकदम बोजा हा महामंडळाने प्रवाशावरती दिला नाही पाहिजे आणि त्याहीपेक्षा म्हणजे तिकीट दर हे वाढवण्यापेक्षा महामंडळाने आता तिकिटाच्या व्यतिरिक्त असणारे जे उत्पन्नाचे सोर्स आहेत ते सोर्स आता तयार करण्याची खूप आता म्हणजे वेळ आलेली आहे. आपण गेली अनेक वर्षे याबद्दल डिस्कस करतो. कोविड काळामध्ये सुद्धा या अनेक मग ते मालवाहक असेल किंवा इतर गोष्टी असतील ह्याच्या अनेक उत्पन्नाचे सोर्सेस महामंडळाने शोधले, पण ते जेव्हा पुन्हा ट्रॅफिक त्यांचं सुरळीत होतं तेव्हा ते जैसे थेवरती येतं, त्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे आत्ता मला असं वाटतं की जेव्हा बसस्टँड्स नवीन होतील, तेव्हा कमर्शियलायझेशन होईल, डिजिटायझेशन होईल, तेव्हा अशा गोष्टीमध्ये महामंडळाने तिकिटाच्या व्यतिरिक्त स्वतःचे सोर्स तयार केले पाहिजे. आणि त्या सोर्स तयार करण्यासाठी आत्ता माझ्या मते आताचे जे परिवहन मंत्री आहेत प्रतापजी सरनाईक साहेब, त्यांनी आता नवीन नवीन सोर्स तयार करण्याचं प्रयोजन केलं आहे. खूप ज जमेची बाजू आहे असं मला वाटतं. यामध्ये नवीन आता पाच हजार बसेस दरवर्षी येतील पाच वर्षात, म्हणजे पंचवार्षिक योजना त्यांना म्हटली आहे, त्यामध्ये पंचवीस हजार बसेस येतील, इलेक्ट्रिक पाच हजार, असा तीस हजार बसेसचा एक समृद्ध ताफा यामध्ये असेल. म्हणजे अशा अनेक गोष्टी महामंडळ आता या एस टीला बदलण्याचं, एस टीला चेहरामोहरा बदलण्याचं प्रयोजन करत आहे. पण तरी देखील मला असं वाटतं की एकदम प्रवाशांना बोजा देण्यापेक्षा, तो खर्च प्रवाशाकडून घेण्यापेक्षा जर का स्वस्तामध्ये एक चांगली सेवा महामंडळाने प्रवाशांना दिली आणि तिकिटाच्या व्यतिरिक्त जर का उत्पन्नाची अन्य साधनं त्यांच्या गरज भागवण्यासाठी केलं तर सोन्याहून पिवळं असेल असं मला मनापासून वाटतं. तर मित्रांनो, आता ही जी भाडेवाढ आहे त्या भाडेवाढीबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलंच आहे. एक पंधरा टक्के भाडेवाढ झालेली आहे आणि ही खूप मोठी भाडेवाढ आहे असं मला वाटतंय. शिवाय जी तिकिटाचं जे गुणोत्तर आहे त्यांनी पाचच्या पटीत जे ऑलरेडी होतं ते आता त्यांनी एकच्या पटीत केलेलं आहे. त्यामुळे एक प्रवाशांच्या आणि वाहकांच्या सोयीसाठी हे पुन्हा जर का पाचच्या पटीमध्ये जर का केलं तर सर्वांची सोय होईल. त्यामुळे जे सोपं आहे ते कठीण करू नये, ते आहे तसंच राहावं असं एक मला प्रामाणिकपणे वाटतं. त्यामुळे ह्या पूर्ण एकंदरीत माहितीचं, या भाडेवाढीचं, या पाचच्या पटीत तिकिटाचं तुमचं एक प्रवासी म्हणून आणि एक एस टी प्रेमी म्हणून तुमचं काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कळवा. सोबत जे काय माझे सोशल हँडल्स आहे, Facebook, Twitter, Instagram, Telegram, Avaliya Pravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये एस टीची एक नवीन सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी अवलिया प्रवासी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.